वाघाला कशाला जाऊन भेटायचं जातं खाली.
नाही जायचे आजी, आम्ही इथे तुम्हाला वरती स्मशानभूमी सुद्धा आहे, तरी सुद्धा तुम्ही इथे एकटे थांब, स्मशानभूमीला सुद्धा नाही जायचं.
नाही. हा, आणि एक नाही मी भेट. नाही नाही भेट, मी तिथं झोपतो.
बर, तिथं तिथं बघता
हा, हे इथं झोपतो ना, झोपत नाही इथे.
तरी तुम्हाला बिया नाही.
नाही, कशी तरी मी सकाळपासून झोपलो होतो, आता उठून आलो इथं.
बर, तरी सुद्धा बिया नाही कशाचं, तुम्हाला कशाचंच बिया नाही, ना वाघाचं ना सापाचं ना कुत्र्या मांजराचं, कशाचंही बिया नाही तुम्हाला.
नाही, कशाचं देऊन काय करायचं? नाही कशाचं नाही, आपले कवा पण मारायची मध्ये
पण शेत हा हा
का मिलू का काय काय आम्ही खाल्लंय ते तुम्हाला बघाय नाही.
दिशेने कुत्रं भुकतंय त्या दिशेने आजी जाऊन तिथं काय नेमका प्रॉब्लेम आहे हे म्हणजे, किंवा काय तिथं एखादा वांदर माकड आलंय का, किंवा वाघ वगैरे बिबट्या ह्या अशा प्राण्यांची सुद्धा भीती असते इकडं. मग त्या बिंदास कसल्याही भ्या न बाळगता बिंदास पुढे जातात आणि पाहतात त्या कुत्र्यांनी कशाची चाहूल दिली. ते बघा, ते कुत्रं भुकतंय आणि आजीबाई पाहताय तिथनं काय नेमका अडथळा आहे, तुम्ही या पाहू शकता आता. हे बघा, या भल्या मोठ्या डोंगरावरती हे शेत आहे आणि ह्या आजी आता त्या पाहतायत की नेमकी इथं अडथळा कशाचा आहे.
मंडळी, आज आपण आजीबाईंना भेटायला चाललेलो आहोत. या आजीबाईंची ओळख म्हणजे सदैव नेहमी पाहिलं तर तुम्ही शेतामध्येच काम करत असणार, या अशी त्यांची एक ओळख आहे. शेतीवरचं प्रेम त्यांनी आज त्यांचं वय पाहता गेलं तर 80च्या पुढं आहे, तरीसुद्धा त्यांनी या शेतीवरचं प्रेम कमी केलेलं नाही. आज तुम्हाला सांगायचं झालं तर हे शेत भले मोठे उंच डोंगरावरती आणि घनदाट जंगलामध्ये वसलेलं आहे आणि या जंगलामध्ये सुद्धा या बिचाऱ्या मायमाऊली वाघाची ना सापा किरडाची ना कशाची उन्हातानाची ना पावसाची भ्या न बाळगता या नेहमी शेतामध्ये असतात. पडेल ते वाटेल ते नजरेला दिसेल ते त्या त्या वेळेला ते काम पार पडत असतात. त्यांच्याकडे पाहायचं झालं तर त्यांची विशेष करून ओळख म्हणजे या पूर्वी सुईन होत्या आणि आज त्यांनी कितीतरी आया बहिणींना सुखरूप सोडवलं, त्यांचं लहान लेकरांचं पालन पोषण केलं. आज आपण त्यांनाच भेटायला चाललेलो आहोत. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे mahabaleshwar शहर आणि mahabaleshwar शहराच्या बाजूला मालुसर हे एक गाव आहे आणि त्या मालुसर गावामध्ये भीमाबाई लक्ष्मण पवार ह्या अशी त्यांचं नाव आहे आणि आज आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांचं मनोगत जाणणार आहोत. आणि आम्ही तिथं गेलो, पाहिलं, अनुभवलं तेव्हा ह्या बिचाऱ्या उन्हामध्ये पडेल ते ते काम त्या त्या वेळेस पार पडत असतात. त्यांनी आजसुद्धा वय वाढलं असलं तरी या शेतीवरचं प्रेम काय आज आत्ता देखील कमी केलेलं नाही. खरंच त्यांच्यापासून अनुभवण्यासारखं आहे आणि या पूर्वीच्या लोकांपासून काहीतरी आदर्श घेण्यासारखं आहे. आपण आता त्यांच्याशी बातचीत करूया.
आजी नमस्कार.
हा नमस्कार.
नाव काय आपलं तुमचं?
भीमाबाई.
भीमाबाई पवार.
हा, लक्ष्मण पवार. हा.
तुम्ही किती वर्षापासून राखण वगैरे करताय?
आता किती वर्षापासून, जेवढी एवढी लहान होतो तिथपासून.
तेव्हापासून शेतीच आहे आपलं, आई बापाच्या घरापासून.
शेतीच. गुरांचं, सोपलीचं, शेणाचं असं आईबापाच्या इथं होतं.
बर. हा, मग आता हे तुम्ही शेतामध्ये इथं एकट्याच आहे, एवढं रात्र होत आली आता, म्हणजे सूर्य तर मावळला तरी सुद्धा एवढ्या रात्रीपर्यंत इथं थांबले.
हा. हो, एकटीच. मावाला लाईटा पेटले ना की घरी जायचं, तर जा.
हा, बॅटरी बिटरी काय हातामध्ये?
काय नाही.
मग हे आता वय तुमचं किती?
आता वय मलाच माहित नाही तर काय सांगू.
दात वगैरे पण राहिले ना, म्हणजे याच्यावरनं वय समजतंय की आता वय तुमचं 80च्या पार गेलेलं आहे तुमचं.
हो, 60-70च्या पुढे असेल अशी. हा, ऐशी. हा.
आता मग इथं तुम्हाला अडचण काय काय ती शेताची राखण करत?
आज काय करतो नाही, वांदर आहेत, साप दिसते ते, वाघ दिसते ते, वांदर, माकडं.
हा हा, वाघ सुद्धा, हा, बिबटे सुद्धा इथनं फिरतात म्हणते.
नाही हो, येतेच नाही लोकांना.
मग तुम्ही इथे एकटा एवढ्या या जंगलामध्ये थांबताय,
मग थांबतो कशाला आता, जायला मग लाईटा पेटल्या येत ना की जायचं.
पण इथं तुम्ही बाय माणूस एकट्या सुद्धा आहे आणि वय जास्त आहे तुमचं, तरी सुद्धा तुम्ही इथं एकट्या थांबता.
हो, थांबतो बाबा.
मग तुमच्या सोबत कोण नाही का सोबत?
काय येतेच ना ते, ही इकडची माणसं आहेत ना, ते असतेच ना.
हा, कधी आवाज दिला तरी येते, नाही तर तुम्ही एकट्याच एकट्याच ना.
येतेच. हा, एकटंच. हा हा.
आणि मग सोबतीला कुत्रा पण दिसतंय, म्हणजे काय ते असेल तर चावून देत.
कुत्रे बी बांधलेलं आहे. हो, कोण आलं ना की बघत.
हा, मग आणि इथं एवढं तुमचं गाव सुद्धा एवढं लांब आहे, मग इथं आपली राखण करायची.
हो, राखण करायची. इष्टापुरी तुला सांगतो, मिरची, कांदा, लसूण.
हा हा,
हा,
मग जेवण वगैरे जेवायला घरी जाणार का इथंच थांबणार?
आणतात.
जेवण घर नाही आणतात का?
हा, आणतात.
कधी घेऊन पण येता?
हा, कधी घेऊन यायचं, कधी आणायचं, कधी माणसं येऊन येतात कोणत्याच बाकीत.
बर. हा, आणि मग इकडे तुम्ही आता बोलला वाघ बीग फिरतो, मग ते कसं तुम्ही
वाघाला कशाला बंद येत, ते जातो खाली.
नाही घ्यायचे?
नाही.
मग चांगले बघा हे मित्रांनो, आज ह्या पूर्वीची जी लोक आहेत ज्यांनी म्हणजे कष्ट करून जे जीवन जगलं, ती माणसं सुद्धा आज या वाघाला सुद्धा भेट नाहीत. म्हणजे एवढे यांच्यामध्ये आणि यांचा मनाचा आत्मविश्वास हा खूप प्रबळ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आजीबाई मग इथं तुम्हाला वरती स्मशानभूमी सुद्धा आहे, तरी सुद्धा तुम्ही इथे एकटे थांबता, स्मशानभूमीला सुद्धा नाही जात.
हा, आणि एकट्या एकट्या नाही मी देत. नाही नाही देत, मी तिथं झोपतो.
बर, तिथं तिथं झोपता
हा, हे इथं झोपतो ना, झोपतात माझ्या इथे.
तरी तुम्हाला बिया नाही.
नाही, कशी तरी मी सकाळपासून झोपलो होतो, आता उठून आलो इथं.
बर, तरी सुद्धा बिया नाही कशाचं.
नाही.
बघा मित्रांनो, हे आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की या थोर लोकांपासून एक आदर्श आणि अनुभव घेण्यासारखे आहे. आणि यांनी शेतीची जोपासना केली, शेती वाढवली. यांच्या तुमच्या आता पिढ्या किती झाल्या? तुमच्या मुलगा, तुमची मुलं वगैरे कुठं असतात अजून?
माझ्या नाताचा मुलगा माझ्या घरी, माझा दुसरं कोण आहे.
बर, मग आता त्यांना तुम्ही आतापर्यंत शेतीवरती सर्व पालन पोषण केलं, सर्व शेतीतच.
शेतीवरती आता शेतीवर, शेतीच शेतीच.
मग तुमचा सर्व व्यवसाय म्हणजे शेतीच आहे.
गहू करायचा आणि भात करायचं, वडी करायची, नाचणी करायची, सगळं शेतातच होतं.
शेतीच आहे. हा, तुम्ही सकाळी केव्हा उठताय? म्हणजे
सकाळी आम्ही 6 वाजता.
6 वाजता उठून शेतात येत आणि संध्याकाळी दिवस मावळल्यावर,
हा, सांजचे 7 वाजता घरी जायचं.
म्हणजे शेतकऱ्याचं तुमचं सकाळपासून असे कष्ट आहे ते.
कष्ट आहे.
आता मग आम्हाला बर
ते साधलं तर शेत, नाही साधलं म्हणजे आपले आहे असेच ना.
साधतंय का तरी कधी?
कधी साधतंय कधी जातंय. आता हे बघ, आता साधलंय का, आता हे माइंड पडलं.
बर, माइंड म्हणजे करपा गेला.
आता हे नाही माइंड आहे.
हा हा
हा, करता गेलाय असा. मग त्यानं आता हे रस्त्याला सगळ्या पाखरं झाली, त्यानं खाल्ला बसून.
हा,
मग काय आता राहिलं त्याच्यात,
मग साधलं तर साधतंय, नाही तर गेलं.
जात गेलं. काय करायची शेती शेती करून.
नशिबाचा भाग म्हणायचा.
हो,
आणि याची पाण्याची वगैरे तुमची सोय कुठे एवढ्या आता काड्यात तुम्ही इथे,
तिथं जात पाणी
पण तुम्हाला एकाड्या कपाऱ्याची सुद्धा भीती नाही.
कशाला देऊन कुठं जायचं आता, आपल्याला आधारच कुठं नाही.
बर,
शेतीशिवाय आपण जायचं कुठे?
नाही जाऊ शकत.
आता तिथनं पाणी आणलं तर आपण पिऊ, नाही तर कुठलं प्यायचं.
नाही नाही.
असं झाले बाबा.
आता तुम्ही आम्हाला शेतीची माहिती सांगा, म्हणजे काय काय तुम्ही शेतात केलंय ती इथं दाखवून द्या आम्हाला.
ते बघ कारलं आहे.
हा हा, आपण ते बघू तिथं जाऊन.
हा हा, आणि मिरची
आणि तुमचं एक अजब आहे की तुम्ही इथं सुद्धा म्हणजे एवढी जवळपास स्मशानभूमी असताना सुद्धा झोपला, म्हणजे झोपता तुम्ही, तुम्हाला कशाचंच भ्या नाही, ना वाघाचं ना सापाचं ना कुत्र्या मांजराचं, कशाचंही भ्या नाही तुम्हाला.
कशाचं ते काय करायचं नाही, कशाचं नाही. आपले कवा बंद मारायची मधून की हो
पण शेतकऱ्याचं काळी जे धडाडीचंच असते.
नाही.
हा,
इथे 8 परवा 9 वाजता विजत रातचा, आणि मग आली तर घरी
इथं रात्री, अरे बाबा, तोपर्यंत तुम्ही एकट्या काम करत होता.
एकटी तिथं भिजवत होतो.
मोटर बिटर कोण चालू करते मग जाऊन?
माणसाने केली ना तिकडे बाईची.
तुमच्या मुलानं, तुमच्या मुलग्यानं. तेव्हा तुम्ही इथं 9 वाजेपर्यंत थांबता.
हो,
बर बर, ठीक आहे. आता आम्हाला दाखवा काय काय कसं काय काय करताय तुम्ही.
आता हे बघ ना, ह्या सकाळच्या
हे काय आहे? याचं एकेकाचं सांगा आम्हाला आता हे.
मिरची, आणि तिथनं एक वांदा, तिथनं एक वांग, ते फुटावला.
हा हा, कुटावडा, हे सगळं शेताच्या एका बांधावर करताय.
हा हा, आणि ते घेवडा.
हा,
मग दुसरी ही काढली हे बघ.
कारली दाखवा आमच्या प्रेक्षकांना सुद्धा कळू द्या की या एवढ्या 80 वर्ष अधिक झाले तरी सुद्धा या आजीबाई दुधी भोपळा सुद्धा दाखवा आमच्या प्रेक्षकांना सर्वांना.
हा, दुधी भोपळी आणि ते झाले पांढरे
ते पुढे टोमॅटो सुद्धा दिसतायत वाटतं, हे टोमॅटो आहेत, लाल भाजी आहे.
तांबाचे ते ती गेली ते करापलीची पाक
या इकडे.
करापली बाबा.
म्हणजे तुम्ही बियाणं <clears throat> विकत आणता की घरच्या घरी तयार करता? आणि हे जे सुकवणं चाललंय हे तुमचं, हे सुकवायचं आणि त्याचं बी पण राखायचं, बी राखता का ह्याचं?
माझी हा हो, पेरायची भाजी फरशी.
आणि ह्याचं पुढच्या वर्षी पुन्हा करायचं. वा, फराशी बी आहे का?
हा होई बाई, यात लावलेली असतात.
बर बर बर.
हे बघ.
मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, स्ट्रॉबेरीची शेती आहे आणि या स्ट्रॉबेरीच्या शेतीला धरून त्यांनी सर्व आहे ना फराशी लावले, मिरच्या लावल्या आहेत, कुटावडा, घेवडा, टोमॅटो, मिरची. म्हणजे आता सध्या तरी एक 4-5 महिने तरी कुठे बाजारात जायची गरज नाही.
तेच नाही वापरायचे.
सर्व शेतामध्येच जोडधंदा, त्याच्यामध्ये भाजीपाला करून आपला उदरनिर्वाह करायचा असतं शेतकऱ्याचं दर दैनंदिन जीवन असतं. तसंच या आजीने आपल्याला सांगितल्या सर्व काही गोष्टी. आणि आजीबाई, तुमच्याबद्दल आम्ही एवढ्या जंगलामध्ये आलोय तर तुमच्या बाबतीत आम्ही ऐकून सुद्धा आहे की तुम्ही म्हणजे डिलिव्हरी वगैरे सुद्धा करायच्या, तर केलेत ना, तर मग धन्यवाद तुम्ही सर्वांना, म्हणजे आणखी एक चांगल्या गोष्टी आणि पुनर्जन्म दिलात.
हो, केले ना. तीन तीन लावा म्हणजे तीन लावा म्हणजे तीन लावा म्हणजे मी डिलिव्हरी केले तर येत ना चिखली आणि माझं सर तीन गावामध्ये.
बर बर बर, ठीक आहे. हे पहा, तुम्ही आता पाहताय या कुत्र्याने आता चाहूल दिली आजीबाईंना. मग त्यावेळेस या आजी आता ज्या दिशेने कुत्रं भुकतंय त्या दिशेने आजी जाऊन तिथं काय नेमका प्रॉब्लेम आहे हे म्हणजे किंवा काय तिथं एखादा वांदर माकड आलंय का किंवा वाघ वगैरे बिबट्या ह्या अशा प्राण्यांची सुद्धा भीती असते इकडं. मग त्या बिंदास कसल्याही भ्या न बाळगता बिंदास पुढे जातात आणि पाहतात त्या कुत्र्यांनी कशाची चाहूल दिली. ते बघा, ते कुत्रं भुकतंय आणि आजीबाई पाहताय तिथनं की काय नेमका अडथळा आहे. तुम्ही या पाहू शकता आता. हे बघा, या भल्या मोठ्या डोंगरावरती हे शेत आहे आणि ह्या आजी आता त्या पाहतायत की नेमकं इथं अडथळा कशाचा आहे. मुळ्याची वगैरे सर्व शेती इथं केली जाते
मग आहे.
आणि आजी अशा ना काटा कुटा ना याचं म्हणजे कशाची पर्वा न करता आपल्या बिंदास शेतीमध्ये मग्न असतात.
असं बाबा करायला लागते. हे बघ.
हो, या वयामध्ये सुद्धा बिचारे आजी कष्ट करत असतात.
असं हे बघ. असं बेरणी करायची. काय
कारण ह्या माणसांकडून तुम्ही पाहू शकता की या बिचाऱ्यांनी पहिलं चांगलं अन्न खाल्लेलं आहे आणि आताचं जे भेसळयुक्त जे खाणं आहे त्याच्यामुळं शरीर कमजोर होतंय, कमकुवत होतंय. आणि आता हल्ली मुलांना चांगलं खाणं सुद्धा भेटत नाही. हल्ली बर्गर, पिझ्झा आणि वेगवेगळ्या खाणं जे वरचं चटक मटक असतं त्याच्यावरती जीवन जगून त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव किंवा कष्ट नाही आहेत. ह्या वृद्धांनी चांगलं पहिलं खाल्लेलं आहे, त्याच्यामुळं आज त्यांचं शरीर सुद्धा त्यांना साथ देते.
भाज्या सगळ्या चांगलं धान्य, भाजी रानातली भाजी आणून खाल्ली आम्ही.
आजी, तुम्ही पहिल्या मिलूच्या वगैरे पण भाकरी खाल्ल्यात का?
मिलू, मख त्याचे खाल्ले आम्ही.
हा.
आम्हाला कुठलं चांगलं.
उमरं दळून सुद्धा खाल्ले?
हा, उंबरं, माडाच्या भाकरी असं आम्ही हात घालले ते.
हा.
आणि आम्हाला कुठले अन्न मिळत होतं तेव्हा.
बर, मग आत्ता दिवस
आता दिवस आलेत मुलाबाळांच्या राज्य खायला. आणि तेव्हा कुठलं होतं बाबा?
नाही ना.
नाही, आपल्या भाजीपाला
पहिलं तुमचं जीवन कसं होतं तुमच्या आईबापाच्या तिकडे वगैरे?
ते असंच की मग हे खायला खायचं रानात आणून.
हा.
आई बापाच्या घरी ना आपल्या घरी आलं तरी तेच.
पूर्वी सर्वीच लोक तुम्ही कष्ट करून या असं.
हो, सगळी सगळी काय माझंच आहे असं नाही.
हा. बर बर.
सगळ्यांना सगळ्यांना लहानपणी नसतं मिळत बाबा.
हा.
ज्यानं त्यानं आपलं ते केलं.
मग तुम्ही पण हे पहिलं मिलूच्या ह्याच्या भाकरी खाऊन पण दिवस चांगलं काढलं, त्याचं शरीर तुमचं साथ देत आहे ना, पण ते एवढं आहे ना.
हो.
पण आताची लोक बघताय ना तुमच्या पाठीमागची.
मक्याच्या कन्या का मिलू का काय काय आम्ही खाल्लंय ते तुम्हाला बघाय नाही.
हा. हा. मग तुम्ही ते खाल्लं, पण आता जे केमिकलची जे आता तुमची बघताय की तुमच्या पाठीमागची जी पोरं बाळ आहेत
हो.
तर ती सुद्धा आता म्हणजे चांगलं खाऊन त्यांना शरीर साथ देत नाही, सारखी ऑपरेशन, दवा गोळ्या.
नाही नाही, सारखे ऑपरेशन. माझी 5 ऑपरेशन झाली आहेत, 5.
बर. तरी सुद्धा तुमचं शरीर साथ देत आहे तुम्हाला आता.
5 ऑपरेशन माझी. हा, हे बघ 2 डोळ्याची झाली, या पाटाचं पिशीचं झालं.
हा. हा, ऑपरेशन झालंय, मग तरी सुद्धा तुम्ही या शेतात आज सुद्धा 80 वर्षाचं पूर्ण होऊन सुद्धा तुम्ही काम करताय. तर हे तुमचं हे चांगलं जंगलातलं सर्व खाल्लं म्हणून तुम्ही आज चांगलं ना.
नाही बाबा, मग आता काय दुसरं हे तेच.
आता मित्रांनो, आपण त्यांच्या शेतातील स्ट्रॉबेरी खाऊन बघूया आपण ही स्ट्रॉबेरी कशी लागते.
आणि असं.
आता आपल्याला आजीने खायला सांगितलं, खूप मस्त स्ट्रॉबेरी आहे, खूप मस्त आहे. आणि आजी इथं बघा रात्रभर इथं कष्ट करत असतात. आजी, तुम्ही आम्हाला एक 5-10 मिनिटं वेळ दिलात. Shivnetra Bahirji YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, धन्यवाद. आणि तुम्हाला असंच शेतीमध्ये कष्ट करण्यासाठी अजून ईश्वर चांगली ताकद देव, हेच आम्ही एक भगवंत चरणी प्रार्थना करतो.
हो.
आणि प्रेक्षक हो, अशा शेतकऱ्यांचं एक दुःख जाणून त्यांचा व्हिडिओ शेअर करा. आणि असंच आपण एक वेळोवेळी प्रत्येक शेतकऱ्याला जे एकदम कडे कपाऱ्यामध्ये असतात, परिस्थितीने ग्रासलेले असतात, अशा शेतकऱ्यांचं मनोगत जाणून घेऊ आणि असंच आपण वेळोवेळी भेटत राहूया. Shivnetra Bahirji YouTube चॅनलमध्ये जर आपण पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जय जवान जय किसान.